आणि आताची सर्वात मोठी बातमी समोर येते शिक्षण क्षेत्रातून. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. विद्यार्थी पटसंख्या कमी झाल्याने 35 शिक्षक निलंबित करण्यात आले. जिल्हा परिषद शाळांचा दर्जा ढासळल्याने अनेक शिक्षकांनाही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्यात. तर जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी धडक कारवाई सुरू केली आहे. बुलढाण्यामध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये दिवसेंदिवस घटती पटसंख्या आणि शिक्षणाचा दर्जा हा चिंतेचा विषय बनलाय. याला जबाबदार असलेल्या अकार्यक्षम शिक्षकांवर आता प्रशासनाने थेट कारवाईचा बडगा उगारलाय. 20 शाळेतील 35 शिक्षक निलंबित केले असून 60 शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या. यामुळे मात्र शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी संजय जाधव. संजय, आपण पाहतोय अतिशय महत्त्वाचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांवर कारवाई करण्यात आली आहे. नेमकं त्या ठिकाणी काय घडलेलं आहे, काय अधिक माहिती मिळत आहे?
दिवसेंदिवस बुलढाणा जिल्ह्यातील शाळेतील विद्यार्थी संख्या जी आहे ते 20 संख्या एका शाळेमध्ये त्याच्यापेक्षा कमी असलेल्या शाळा ज्या आहेत त्या शून्य म्हणून मानल्या जातात आणि त्यामधील विद्यार्थी संख्या घटल्याने त्या 35 शिक्षकांवरती अशी कारवाई करण्यात आली, निलंबनाची कारवाई झाली आहे. त्यामध्ये 20 शाळा या केंद्रित करण्यात आल्या होत्या आणि बाकीचे जे शिक्षक आहेत 60 शिक्षक जे यामध्ये अजूनही दोषी आहेत, त्यामुळे त्यांना कारणे दाखवा नोटीस असे बजावण्यात आलेलं आहे. शिक्षक फक्त फिरताना दिसत आहेत, शाळेच्या शिक्षणाकडे पूर्णतः दुर्लक्ष होताना दिसत, त्यामुळे विद्यार्थी संख्या घटत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद सीओ जे आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी ही कारवाई केली आहे.
संजय, साधारण जिल्हा परिषदेच्या किती शाळांमधील किती शिक्षकांवर ही कारवाई करण्यात आली आहे?
यामध्ये 20 शाळा ज्या आहेत आता त्या केंद्रित केल्या आहे. 20 शाळेतील ह्या 35 शिक्षकांना निलंबित करण्यात आले आहे आणि बाकी ज्या 55 शाळा आहेत त्यामधील 60 शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे.
संजय, आपण पाहतो या आधी देखील या शिक्षकांना अल्टिमेटम देण्यात आला होता शासनाकडून, प्रशासनाकडून, मात्र तरी देखील शिक्षकांनी या अल्टिमेटमला गांभीर्याने घेतल्याचं पाहायला मिळत नाहीये. काय अधिक माहिती?
दिवसेंदिवस हे शाळेची विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे आणि याबाबत जिल्हा परिषद सीओ किंवा असतील किंवा शिक्षणाधिकारी असेल यांनी वेळोवेळी प्रशिक्षण दिलंय की विद्यार्थी संख्या घटता कामा नये, गोरगरिबांचे विद्यार्थी यामध्ये शाळेत शिकत असतात, त्यामुळे
नक्कीच संजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.